अ, जे संबंधित कंपनीकडून ते तुम्ही काम करून घेत आहे, काय नेमकी अडचण आहे तुमची याच्यामध्ये?
सर, मी देवेंद्र सिंग, मी संबंधित एका व्यापाऱ्याकडे पॉलीकॅप वायर्स अँड पॉलीकॅप के वायर्स अँड केबल्स या नावाने एक डीलर आहेत, त्यांच्याकडून पॉलीकॅप कंपनीची केबल घेतली. एकशे तीस मीटर, चाळीस हजार रुपये ज्याची किंमत आहे. तर ही केबल आणल्यानंतर जेव्हा इन्स्टॉल केली, इन्स्टॉल केल्यानंतर आम्हाला समजलं की हे फॉल्टी आहे. तर डीलरने आमची फसवणूक केली हे आमच्या लक्षात आलं, तर आम्ही डीलरशी संपर्क साधला आणि कंपनीशी पण संपर्क साधला, तर दोघांनीही कुठल्या प्रकारचा प्रतिसाद न देता आज जवळपास एक महिना होत आला. एक महिन्यानं जवळपास एक महिन्याच्या कालावधीच्या त्यांनी त्याच्यानंतर एक त्यांचा एक्झिक्युटिव्ह पाठवला आणि केबल पूर्णपणे चेक केली, तरी पण केबल फॉल्टीच आहे, पण डीलर ॲक्सेप्ट करायला तयार नाही आणि बदलून द्यायला तयार नाही. याच्यातून मला खूप मानसिक त्रास झालेला आहे साहेब, आणि मला न्याय मिळावा.
हं. हं.
बरं, हे सगळं घटनाक्रम घडताना तुम्ही कोणत्या सोबत कोणत्या डीलरसोबत करार केला होता?
हे अनिल बुलानी हे विक्रेता आहेत, यांच्याकडून आपण केबल खरेदी केली.
हं. कुठं दुकान आहे?
हे यांचं दुकान चौराहा गणपती मंदिराच्या जवळ यांचं दुकान आहे.
हं. हं.
आणि त्यांना मी खूप विनंती करूनही त्यांनी प्रत्येक वेळेस टाळाटाळ केली आणि उद्या बघू, परवा बघू, सोमवारी बघू, बुधवारी बघू असं मला आश्वासनं देत देत आतापर्यंत त्यांनी कालावधी लोटून घेतला.
हं. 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 हं.
आणि आताही कोणीही कंपनीसुद्धा ॲक्सेप्ट करत नाही आहे आणि विक्रेतासुद्धा ॲक्सेप्ट करत नाही आहे.
हं. हं. हं.
बरं, हे सगळं अ, तुम्ही त्यांच्याकडं काही अ, तक्रार वगैरे केली का? जो हे माझं एवढं नुकसान झालं, तो नुकसान भरपाई अ, देण्यासाठी तयार आहे की तुम्हाला?
नाही, नुकसान भरपाई द्यायला सुद्धा तयार नाही. मी त्यांना क तशी कंपनीला मेलसुद्धा केलेला आहे, पण कंपनीकडून सुद्धा पाहिजे तसं काही रिस्पॉन्सच मिळत नाही आहे.
हं. हं.
तर तुम्ही गिराक मंचमध्ये जाणार की या सगळं अ, तक्रारीसाठी तुमचं नुकसान झालं?
हो सर, हो सर.
मग तुम्ही ग्राहक मंचाकडे तक्रार वगैरे केली का?
सर त्याचं म म्हणजे माझी तयारी चालू आहे. मी सगळे डॉक्युमेंट्स वगैरे रेडी करून ठेवलेले आहेत आणि आज जर निर्णय नाही झाला तर मी उद्या ग्राहक मंचात तक्रार देणार आहे सर.
हं. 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 त्याचं बिल वगैरे आहे ना तुमच्याकडं?
तुमचं नाव?
हो, माझ्याकडं बिल आहे त्यांचं आणि माझं ना
हां. जी एस टी वगैरे आहे का त्याच्यावर? G S G S T वगैरे भरता का ते?
हो जी एस टी नंबरचं बिल आहे सर.
बरं.
बरं, आता हे जे काम चालू होतं केबलचं, अ, किती अ, मीटरचं केबल होतं आणि तुम्हाला याच्यापासून काय नुकसान झालं आता आत्तापर्यंत?
सर, एकशे तीस मीटरचं केबल आहे,
हं.
कोणत्या कंपनीचं?
पॉलीकॅप कंपनी.
बरोबर.
एकशे तीस मीटर.
हो,
बरं, त्याच्यापासून काय आर्थिक नुकसान झालं तुमचं?
आर्थिक नुकसान सर, माझं कुल्फीचं प्रोडक्शन आहे, दोनशे लिटर पर डेचं माझं प्रोडक्शन थांबलेलं आहे.
हं.
त्याच्या व्यतिरिक्त माझे जे मशिनरी इन्स्टॉल करायचे आहेत त्याच्यासाठी मी एच डी एफ सी बँकेकडून कर्ज घेतलेलं आहे.
हं.
किती कर्ज घेतलं?
अठ्ठावीस लाख रुपये कर्ज आहे सर.
हं.
बरं
एका महिन्यामध्ये तुमचं किती नुकसान झालं या केबलमुळं?
सर, जवळजवळ नाही म्हणता अठरा ते वीस लाखाचं नुकसान झालं आहे. आणि नुकसान जाऊ द्या सर, माझा मानसिक त्रास खूप झाला आहे सर याच्यातून मला.
हं. हं. हं.
बरं, तुम्हाला मानसिक त्रास क कशामुळे झाला? कोण मानसिक त्रास दिला तुम्हाला?
सर, कंपनी आणि विक्रेता हे दोन्ही पण रिस्पॉन्स देत नाही आणि माझं इथं कर्जाचे हप्ते चालू आहेत.
विक्रेता. बरं. हं.
मी मीटर जे घेतलं, मीटरचं भाडं चालू झालं आहे मला
हं.
बरं, हे सर्व उद्योग करण्यासाठी
आणि प्रोडक्शन थांबलेलं आहे सर. माझा सीझन त्याच्यात निघून गेला.
हं.
बरं, हे उद्योग करण्यासाठी तुमच्यासोबत किती कर्मचारी तुमच्याकडे काम करतात?
माझ्याकडं पाच ते सहा कर्मचारी आहेत सर, त्यांचं पण नुकसान झालं आहे.
हं.
ते आता कामावर तुमच्यासोबत?
नाही सर.
हं.
बरं, ते पण घरी बसलेले आहेत.
हो.
हं.
बरं, आता त्यांना पण विचारू. हो, काय सांगणार तुम्ही? हे केबलसाठी तुम्ही टेंडर घेतलं होतं, नेमकं फॉल्टी काय आहे केबलमध्ये आणि जे विक-
यांनी माझ्याकडं, माझं नाव अशोक म्हैसमाळे,
अच्छा,
हं.
पाडेगावात राहतो मी, गावकरी.
हं. हं.
जेव्हा हे माझ्याकडे आले, भाऊ असं असं काम करता का?
हं.
हं.
म्हणलं हो करू म्हणलं काम, कामाला काय अडचण नाही आहे. जेव्हा मी केबलचं गड्डं खोदणं चालू केलं ते केबलमध्ये बबल्स होते.
हं. हं.
अच्छा, मग तुम्ही ते मालकाच्या निदर्शनास आणून दिले होते का?
म्हणलं
हं.
ते मला माहीत नाही कुठून आणली.
बरं, ते बबल्स असल्यानंतर नंतर तुम्ही डीलरला निदर्शन आणून दिलं ते बबल याचे?
हं.
हां, बबल आहे.
हं.
मग त्याच्यातलं मी काय केलं, दहा मीटरचा तुकडा कट केला, मग ते टेस्टिंग केलं, त्याच्यात ते फॉल्ट आहे.
हं. हं.
मग महाराजला सांगितलं, सर याच्यात केबलमध्ये फॉल्ट आहे.
हं.
अच्छा.
हां,
बरं, याच्यामध्ये किती खर्च आला टोटल महाराजला?
मला लेबर, माझं लेबरचं बारा हजार रुपये खर्च आलेले.
हं.
बरं, नाही, मालकाला किती नुकसान झालं याच्यामध्ये केबलचं?
मा मालकामध्ये मागाल ते चाळीस हजार आणि हे बारा हजार, बावन्न हजार रुपये त्यांचं.
आणि बारा. हं.
बरं, आता ही फॉल्टी निघणार आहे का नाही निघणार आहे आता परत का ते केबल घ्यावं
नाही, हे कंपनी चेंज करून देणार,
हं.
चेंज?
देणार आहे का?
ते कंपनी जाणे आणि ते डीलर जाणे.
दिलं. हं.
बरं, चालेल. काय नाव तुमचं?
तर त्यावेळेस आम्ही पूर्ण केबल चेक केली, जे one point two second second point त्यावेळेस आम्हाला फॉल्ट मिळाला होता.
अशोक म्हैसमाळ.
अच्छा.
बट कंप कंप कसं आहे की केबल जमिनीमध्ये असल्यामुळे आम्ही पूर्ण केबल चेक करू शकलो नाही की कंपनी डिफॉल्ट आहे की फिजिकल डॅमेज झाले म्हणून ती तुम्हाला शॉर्टेज झाली म्हणून त्याच्यामध्ये केबल.
अच्छा. अच्छा.
त्यानंतर आम्ही अ, महाराजला सांगितलं, सरांना सांगितलं, देवेंद्र सरांना की ते केबल तुम्ही आम्हाला अ, जमिनीतून बाहेर काढू द्या, त्यानंतर आम्ही फिजिकली टेस्ट करू, चेक करू, त्यानंतर आमचा काय रिझल्ट असो ते आम्ही तुम्हाला क्लिअर करू म्हणून.
बरं, याच्यामध्ये
तर या सर मी एक गोष्ट कंप्लीट करतो.
हं.
तर त्यांनी आज अ, आज दिनांक आज तारीख काय सर सांगू शकता का? बावीस तारीख आहे. बावीस अ, मे अ, मेच्या दिवशी आम्हाला दुपारी त्यांनी केबल आम्हाला काढून दिली. त्यानंतर आम्ही स्वतः चेक केलं की त्याच्यामध्ये फिजिकल डॅमेजेस आहेत, केबल ट्विस्ट झाली आहे खूप ठिकाणी, त्याचं जे आर्मर आहे ते ट्विस्ट झाले आणि शॉर्ट झाले सर, त्यामुळे ती केबल फॉल्टी दिसते सर त्याच्यामध्ये. तर यामध्ये आम्ही आमच्या साईडने पूर्ण चेक केलंय केबल, तर त्याच्यामध्ये फिजिकल डॅमेज असल्यामुळे कंपनी डिफेक्ट नाही सर या केबलमध्ये.
बरं,
आपण त्यांनी
त्यांचं असं म्हणणं आहे,
याच्यामध्ये
हां,
त्यांनी जो तुकडा काढला त्यात ते पण शॉर्ट झालेलाच होता.
त्यांचं असं म्हणणं आहे त्यांनी
हो
नंतर
हां ते त्या
हो शॉर्ट शॉर्ट सर, तो पण शॉर्ट झालेला आहे सर.
दुसरा तो पण तर मग ते मग ते पूर्णच शॉर्ट झालेले आहे ना मग ते.
कस पूर्ण केबलच शॉर्ट झालेली आहे, कारण की शॉर्ट विक्री विक्री शॉर्ट झालेली नाही आहे
हां, मग ते शॉर्टच दिली ना, वि विक्री शॉर्टच दिले गेलेली असे त्यांनी ते ते काय म्हणता ते काय म्हणता की आमची फसवणूक झाली म्हणे, आम्ही
आमची फसवणूक झालेली
सर.
या दुकानातून घेतलं तर मग.
आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
ॲक्च्युली सर हे बघा, फर्स्ट ऑफ ऑल कंपनी कधी शॉर्ट करून देत नाही, सगळ्या टेस्टेड ओकेच आधी पाठवत असते मटेरियल.
हां.
ज्यावेळेस हँडलिंग असो किंवा काही गोष्टी असो, ह्या काळजीपूर्वक डीलरकडून कस्टमरला सांगण्यात यावं आणि कस्टमरनी पण त्या गोष्टी चेक कराव्यात.
हं.
हे आमची ऑर्ड आधीपासूनच आणि ह्या गोष्टी नॉर्म्समध्ये पण आहेत, जे की सांगितलं जातात की तुम्हाला केबल कशी इन्सर्ट करायची, इन्स्टॉल कशी करायची आणि कशी चेक करायची म्हणून त्याच्यामध्ये.
हं. हं.
आणि ज्यावेळेस तुम्ही केबल विदाऊट चेक करता जर तुम्ही टाकताय तर त्यामध्ये कंपनी काहीच करू शकणार नाही सर.
नाही, त्यांनी त्यांनी तर चेक करूनच टाकले ना ते तर सरस मग नाही, पण त्यांनी सांगितलं ना की आमची आमची फसवणूकच झालेली आहे ॲक्च्युअलमध्ये.
मग सर मग ज्यावेळेस चेक केले, बरोबर, तुम्ही तुम्ही जसं बोलताय की कंपनी म्हणजे केबल जर चेक करून त्यांनी ग्राउंड केली आहे, मग त्यात तर केबल चेक जेव्हा झाली त्यावेळेस कळायला पाहिजे होतं की तुम्ही केबल फॉल्टी म्हणून त्यामध्ये
हां. अहो, पण त्यांनी ऑनलाईन कंप्लेंट करायचं त्यांनी हे केलं, पण तरी पण
त्यांनी तुम्हाला
केलं, त्यांनी कंप्लेंट केली,
तुमची तुम तुमची कंपनी
मेल केला एक
मान्य करतो ना.
मग
जेव्हा कंपनीकडे कंप्लेंट आली त्यांची, त्यानंतर आम्ही स्वतः येऊन आम्ही व्हिजिट केलं
महिन्यापासून तुम्हाला
बरं, ग्राहक तर सांगता का त्यांना मानसिक त्रास झालेला आहे.
केलं
मानसिक त्रास झालेला आहे एवढ्या
सर.
हे अ, हे
दिवसापासून.
मानसिक त्रासच्या बाबतीमध्ये कसं आहे सर,
आता ते रडता पण आहे, यांचं
ते मग
हां सर
नाही, तुम तुम्ही विचार करा, त्यांचं कुलुपीचा व्यवसाय आहे, त्यांनी एच डी एफ सी बँकेकडून त्यांनी लोन घेतलेलं आहे, तब्बल एक महिना त्यांचा रोजगार
नुकसान झालं, त्यांचे काही आता प्लांट बंद झालेला आहे.
हा नुकसान झालं त्यांचं
बंद आहे, त्यांचं म्हणजे बरंच नुकसान झालं ना तुमच्या
बरोबर सर. त्या
इतके दिवस का
केबलमुळं.
त्या बाबतीमध्ये
लावले ठीक आहे, इतके दिवस का लावले?
इतके दिवस तुम्ही का बरं लावले?
इतक्या दिवस का
सर
बरं
इतके नाही, तुम्ही महिनाभर तुम्ही टाळटाळ
तुम्ही
नाही सर, मला महिनाभर टाळाटाळ, माझ्याकडे महिनाभर नाही आली आहे, माझ्याकडे नऊ तारखेलाच कंप्लेंट आली होती.
काय केले?
त्यानंतर सेकंड डे मी त्यांच्याकडे येऊन पण थांबलो होतो, बोललो पण होतो.
बरं आता येस.
इव्हन त्यांच्याकडे स्वतःकडे कॉल रेकॉर्डिंग पण आहे, मी त्यांना भेटलो पण होतो. सर मी चेकिंगसाठी येतो त्यावेळेस केबल बघितली होती आम्ही आणि त्याच्यानंतर आम्ही स्वतः इथं आलो होतो.
हं. हं.
अनिल बुलानी जे माझे डीलर्स आहेत ते स्वतः आले होते मेगर मीटर घेऊन इथं टेस्टिंगसाठी, पण काही कंडिशनमुळे आम्ही त्यावेळेस चेक करू शकलो नाही, कारण की त्यांची जी केबल होती ती वन साईड ऑलरेडी टच होती त्या एम एस सी बीच्या वायर्सला.
हं. हं. हं.
सो त्यामुळे आम्ही डायरेक्टली चेक करू नाही शकलो. त्यानंतर ज्यावेळेस आम्ही देवेंद्र सरांना जेव्हा सांगितलं की सर ती तुम्ही खोली करून खाली आणा, त्यानंतर आपण मेगर टेस्ट करू, त्यानंतर सर तेवढा त्याच्यामध्ये टायमिंग गेलाय सर त्याच्यामध्ये.
हं. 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 हं.
बरं, याच्यामध्ये अ, तुम्ही काही आर्थिक मदत अ, कंपनीकडून यांना करून देणार आहे का?
सर कंपनी कंपनीचा जो रिपोर्ट आहे तो मी रिपोर्ट कंपनीला पाठवणार की कंपनीने मला जे जे वर्किंग दिलंय, जे मला काम दिलंय, मी ते केलंय.
हं.
त्याच्यामध्ये मला केबल मला फिजिकली डॅमेज दिसली, म्हणजे त्याच्यामध्ये सर जे आर्मर्ड असतं हे त्याच्यामध्ये ट्विस्ट झालेलं आहे.
अच्छा.
हां, तर हे मी माझ्या जे
आर्मड हाताने ट्विस्ट होतं का?
हा तर ते
फॅक्टरीज आहे तर त्यामध्ये मी ऑलरेडी से शेअर केलं ह्या सगळ्या गोष्टी, जेणेकरून
सर ते आरमाड हाताने ते ते हे होतं का?
सर
ट्विस्ट होतं का?
हं.
सर हाताने ट्विस्ट ॲक्च्युली काय,
म्हणजे आता हे याच्यामध्ये आहे ना ते आरमाड, ते आतमध्ये या- काही माहिती देऊ शकता का तुम्ही?
हां हां सर ह्या गोष्टीमध्ये मी तुम्हाला जास्त एक्सप्लेन नाही करू.
आता तुम्ही हे आहे ना,
येस येस मी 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 कसं बोलतो सर, या गोष्टीमध्ये मी तुम्हाला जास्त इन्फॉर्मेशन नाही देऊ शकणार, पण जी केबल जर तुम्हाला बघायची असेल तर फिजिकली याच्यामध्ये डॅमेज आहे, तुम्ही स्वतः तुम्हाला त्याच्यात फोटोज तुम्ही दाखवू शकता.
हो ना हो ना, मान्य आहे मला. आता याला जर त्यांनी वा वाकडं वगैरे केलं तरच होऊ शकतं,
हां सर, हँडलिंग मी मी एकटा मी
नाही,
हँडलिंग केलं तर बरोबर आहे,
स्वतः नाही करू
वाकडं करायला काही गरज
पण
शकत ना सर
नाही.
तसं तर काही दिसत नाही ना याच्यामध्ये.
त्याच्यामध्ये. सर दिसतं ना
जे एक मिनटं पंधरा मीटरचा जो तुकडा आहे
हां.
हा
आता त्याच्यामध्ये ते बबल आलेले ते केबलमध्येच
हं.
तो क- तुकडा कुठं आहे?
आहे आहे.
आतमध्ये ना.
आणा बरं तू.
घेऊन येतात हे या केबलला बबल आहे.
हं.
मी हाताने बेंड करून दाखवतो तुम्हाला.
दाखव हे, या या तुम्हाला दाखवतो आता हा फिजिकल डॅमेज कसा असतो तो पण सांगतो तुम्हाला.
आता ते
तो ब- ब- बंद घेऊन
हा या इकडे.
किती ठिकाणी
हा हा एक डबल आहे, हा एक बबल आहे. बबल म्हणजे हा ट्विस्टेड आहे, बबल नाही म्हणत त्याला, त्याला म्हणतात ट्विस्टेड.
आता ते बबल, तेच ते बबल आणताय ना आता तुम्ही म्हणताय ना बबल, तर ते आणताय ना बबल. आता त्यांच्याकडे
हा हे हे काय हे काय
भैया
एक तुकडा आहे ना,
दिसतंय ना,
अय,
हा तर आता खाली टाकलेला होता,
हे काय
हा तो तुकडा लेके पंधरा मीटर का बडा.
याचा तर काढताना थोडंफार होऊ शकतं, पण आता त्यांच्याकडे जो आहे तो तुम्ही चेक केला का तो तुकडा?
ज्यावेळेस कंपनीला ज्यावेळेस केबलवरती मिळते. हो हो ते पण बघितलं ना,
तो तो तो
हा ये
सांगितलं त्यांना आपण डॅमेज आहे म्हणून तो सांगतोय ना.
डॅमेज आहे का?
ते आणते
मग तो कसं काय डॅमेज? तो तो इन्स्टॉल पण नाही केला ना साहेब,
सर
ते बी डॅमेज देऊ तुम्हाला टेस्टिंग करून
तो कसं काय डॅमेज?
सर फिजिकली डॅमेज कसं आहे, कंपनी फिजिकली डॅमेज कसं देणार
देईन मी सगळं.
हा मग ते तो
आणि ठेकेदाराचं
मला सांगा ना. ज्यावेळेस एक एक मिनिट सर,
आता तुम्ही म्हणताय हे ठेकेदार इथं इथंच आहे ठेकेदार, हे नाही काही केलं नाही.
ठेकेदार नाव घ्यायचं नाही, कोण आहे तो नाव नाही घ्यायचं ठेकेदारचं, पहिले सांगू राहिलो मी.
आता हा हा जो दिसतोय एक
मला कंपनीने जेवढं काम दिलं तेवढं मी
फोनवर बोलणार तुम्ही
नाही नाही
काम केलंय.
अहो
याच्यामध्ये याच्यामध्ये
हा
ते ठेके
दिसतोय.
ठीक आहे ठीक आहे.
ते ठेकेदार त्यांना हे टाकण्याचा अनुभव आहे, त्यांच्यावर तुम्ही कसं काय तुमच्या
ये इसको लो लो
माझ्यावर कसं काय आरोप करू तुम्ही
कंपनीचा तुम्ही ला ला
काय
ठेकेदार?
लादू
कंपनी नाव
बताओ काय बताओ
शकता?
घेतच नाही ना सर तसं.
क्या बबल से बताओ
नाही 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 नाही.
नाही नाही ठेकेदार तुला कोण म्हटलं फोनवर अशोक?
बताओ
काय ते अनिल अनिल कोण आहे? ये बघा,
तुम्ही का?
बबल दिखाओ इनको.
हा
उन्होंने सब है क्या? क्या बात करते हैं तुमको?
ये बघा,
यार मला देखो ये
ठेकेदार के ऊपर डाल दो क्या? क्या इधर का दस साल से थोड़ी गोटा खेल रहा मैं. केबल का अनुभव होगा तो तभी काम दिया ना मैंने.
ये बघून घ्या.
बरोबर.
अनुभव होऊन ना काम काय असं नाही.
पच्चीस पच्चीस किलोमीटर का काम कर रहा मैं.
ठेकेदार ठेकेदार का आरोप करना नहीं.
ए
तुम फंसा रहे लोगों को, तुम फंसा रहे लोगों को.
भरती
गलती हुई ना आपले से, गलती हो गई मान्य कर लेने का.
यांचं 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 घ्या, मालकांचं घ्या, दुकानदारांचं.
हां सर,
अब तुम जो बोल रहे हैं
काय म्हणणं आहे साहेब
तुमचंच आहे.
भैया, सुनो ना भैया, एक मिनिट सुनो.
तुमचं?
कुठे ते- कुठे तुम्ही दाखवलं ना त्यांना पॉईंट?
हॅलो, मला एक कळतं, एक मी तुम्हाला एक वस्तू म्हणजे काय वायर देतोय, बरोबर?
तुम्ही वायर दिलं, कोणाला दिलं वायर तुम्ही?
ऐका ना, त्याचा जे पण कॉन्ट्रॅक्टर असो, एंड युजर असो, नाही तर कोणी असो,
ठीक आहे. त्यांचं काय आहे, त्यांचं त्यांचं म्हणणं आहे की त्यांना कोर्टमध्ये जायचंय, ग्राहक कंझ्युमर मध्ये जायचंय तिथे.
आणि ते फसवणूक केली माझी तुम्ही.
हा, तुम्ही कशी केली फसवणूक हे ऑलरेडी होतं.
और थोडी थोडी नाही, अख्खी चाळीस हजार रुपयाला पॉलीकॅप कंपनीच्या नावाने मला
चाळीस
हे त्यांना मी आता नाही, मी वापस एकदा प्रश्न विचारतो साहेब.
फसवणूक केलेली.
मैंने तुमको पूछा साहब ये क्या है, तुमने क्या बोले मेरे पास केबल ऐसी आई हुई. ये बोले कि नहीं आपके बच्चों को लेके आओ, मैं तुम्हारा तब भी नहीं देखता. तुम्हारा बच्चा क्या बोले वैसी वैसी आई हुई अंकल, मैंने आपके हाथ में केबल दे दिया. ये बोले कि नहीं आप?
बरोबर.
तो मैं कुछ झूठ बोल रहा?
नहीं नहीं नहीं, जैसी केबल आई वैसी सामने रखी हुई.
राईट?
ठीक है, एक मिनट.
हाँ
तुम थे यहाँ पे खड़े, मेरे लेबर ने तुम्हारे सामने केबल डाले किया, कुछ ऐसी खिंचतानी करेगा क्या करे मेरे लेबर ने?
बिल्कुल नहीं, जैसा वैसा कॉइल खोलते गए और इंस्टॉल करते गए.
कोई
हं.
त्या लोकांना अनुभव कमी होता का साहेब?
आता हमेशा काम
एक मिनिट, एक मिनिट.
चाळीस चाळीस प- पन्नास पन्नास वर्षाचे माणसं आहे ते.
त्या वय त्या वया त्यांच्या वयाच्या अनुसार त्या लोकांचा अनुभव कमी होता का साहेब?
याच्यामध्ये दिसतंय ना क्लिअर हे हे काय दिसतंय नाही, हे असं थोडी.
भरपूर अनुभव आहे.
तुमच्या घराचं बाकीचं काम करून दिलं त्यांनी फ्रीमध्ये?
त्यांनी केलं, त्यांनीच केलं.
काय काय तुमचे फॉल्ट होते, कुठं आर्थिंगचा प्रॉब्लेम होता त्यांनी सॉल्व्ह करून दिलं?
हो,
तुमचं काय त्या एक याचा प्रॉब्लेम होता स्विच आर्टचा, त्यांनी प्रॉब्लेम सॉल्व्ह करून दिला?
बरोबर.
बरं ठीक आहे, आता झालं हे तुमचं.
हं.
त्यांच्या घरातून मी सप्लाय घेतला, इकडं सोडून द्या. डीपीचा फॉल्ट होता, आम्ही ते सगळं सगळं सर्च केलं.
हं.
याचे डीपीचा फॉल्ट का होता, फेज न्यूट्रल वेगळे वेगळे झाले का, कारण पाच वायर तिथं एक याचं स्ट्रीट लाईटचं धरून ते आम्ही सगळं सॉल्व्ह करून घेतलं, तिथं काही सापडलं नाही.
प्रधान इकडे.
नंतर यांच्या घरातला मी सप्लाय घेतला आणि याला टेस्ट केलं.
हं.
नंतर काय झालं साहेब, माझ्याकडे फोटो आहे it is, मी जे टेस्ट केलं सुरत तेच फोटो दाखवतो.
हं.
येस ओके.
ते नाव नाही.
हे बघा सुरेश,
हो, मला आपण लास्ट टाइम आपलं बोलणं पण झालं
हे बघा,
हो,
त्याच्यामध्ये.
हम्म.
त्यांच्या घरातला सिंगल पीस दहा मीटरचा पीस काढलेला आहे का?
बरं
हे याच्यातून मी काहीच वापरलेलं नाही. हा तर फॉल्ट होता यांचा, दहा मीटरचा पीस इथं दाखवतोय मी.
तो वेगळा तुकडा हां
तो तो मी त्याला मी छेडछाड नाही केलं, जमीन मी टाकलं नाही तो, कारण ते मा- ते समोरच्या बंडलमध्ये वाचला होता.
वाचलेला आहे.
हम्म.
याच्यात काही नाहीच आहे ना.
नाही नाही, त्यांना तेच बोललो ना आम्ही पण.
कॉन्ट्रॅक्टर म्हणजे काय, मी काय मी कॉन्ट्रॅक्टर म्हणजे मी काय त्याला यांच्या समोर इन्स्टॉल केलं ना घरमालकासमोर.
बरं यांची यांची आणि माझी काही दुश्मनी किंवा यांची आणि कंपनीची दुश्मनी
दुश्मनी नाही, नाही, काहीच नाही, काहीच
मुलांना साहब, तुम्हारी मेरी कोई दुश्मनी है क्या?
किंवा मला असं करा
अरे भैया, दुश्मनी तो मैं क्यों आता था यहाँ पे?
नहीं.
असं
दुश्मनी है नहीं ना.
हा
करा, ठीक आहे, असं करा, आपण काय करू आपण काय करू जिम मधले दोन पोरं आणू आणि त्यांना हे ट्विस्ट करायला
कस्टमर के पास हम आ रहे बोलते हमारा अच्छा संबंध है ना, इसलिए आ रहे हैं ना हम.
नाही होत, नाही होत,
सांगू. ही केबल जिमच्या दोन माणसांना आपण ट्विस्ट करायला सांगू.
नाही होत, नाही होत, नाही होत, नाही
साहेब, आता बाकीचं सगळं सोडून द्या. एम एस सी बीची यांनी व्हॅन पाठवली होती. त्या माणसानं काय सांगितलं, ही केबल साहेब ठीक आहे, आज इथं फॉल्ट असतं तर इथं डिटेक्ट झाला असतं इथं. त्यांनी ते मशीन लावता लावता त्यांनी पार तिथपर्यंत गेले, तो फॉल्ट त्यांनी चेक केला.
माझ्याकडे त्याचे पण एव्हिडन्स.
मुलांनी साहेब, आपकेच आदमी ना, मैंने नहीं, मैं नहीं था उस दिन.
वो ओंकार, ओंकार को
चार तास चार तास सर्च करतो
हाँ, ओंकार ओंकार ने क्या बोला, ये पूरा केबल डैमेज है,
ओंकार को जो है ना, नहीं, ओंकार
आणि त्यांनी सांगितलं,
ये कंपनी फॉल्टेड केबल है.
डिसीजन नहीं ले सकता, ओंकार डिसीजन नहीं ले सकता वो डिसीजन तो हम इनको लेना
त्यांनी डिक्लेअर केलं, त्यांनी सांगितलं की हे मॅन्युफॅक्चरिंग डिफेक्ट आहे म्हणून.
अरे पर ये आदमी था ना वहाँ पे केबल की टेस्टिंग के टाइम.
तरी ते एक्सेप्ट करत नाही.
ओंकार को मैंने मैंने मेरे तरफ से भेजा, कंपनी से नहीं आया वो,
अहो, ते विकत घेतानाच हे होते ना.
हे काय इथं दिसतंय ना, इथं पण आहे ना,
साहब, आपने भेजा,
कंपनी से नहीं
इथं पण आहे ना, हे काय
सुनो ना, उन्होंने रिपोर्ट विपोर्ट नहीं दिया क्योंकि वो थर्ड पार्टी था, पर ये
थर्ड पार्टी का,
नाही
आदमी था ना या ओंकार ने बोल दिया ना उसको जो क्या है.
कंपनी की तरफ से नहीं आया था वो, मैंने पर्सनल भेजा.
ओंकार ने क्या बोला आपको?
अभी मसला क्या है
काय का उसका काय का
अच्छा ठीक आहे, डीलरचं काय म्हणणं आहे विचारून घ्या,
हा ना,
केबल का मसला क्या है?
विक्रेत्याचं काय म्हणणं आहे विचारून घ्या.
बरं सर, तुमचं ऐका ना, ये जो है अभी ये बोल रहे
अभी देखो, डिस्ट्रीब्यूटर से बात करेंगे हम, डिस्ट्रीब्यूटर से बात करके जो भी हम रिप्लाई करेंगे.
नाही, किती किती दिवसात देणार आहे मला?
नहीं नहीं अभी स्पॉट
मा- माझा ऑलरेडी ऑलरेडी मी एक महिन्यापासून मानसिक त्रासात आहे. आता किती दिवसानंतर मला देणार आहे हे
बरोबर है, हम
सर ऐका ना, तुम्ही डीलर आहे
क्लिअर करा.
डिस्ट्रीब्यूटर से हम बात करेंगे, डिस्ट्रीब्यूटर से जो रिप्लाई है हम बता देंगे.
तुमचं, ऐका ना, नहीं नहीं नहीं, अभी स्पॉट पे बोलो ना, आप ठेकेदार भी है,
हाँ,
सब सब आहे ना.
मालक लेने
काय
अहो, तुम्ही
वाले
इनका इनका
तुम्ही
कंपनी
बेचारे का
मुख्य
तुम
केबल
नुकसान हुआ है.
मुख्य विक्रेता आहात.
तो कोई मेरे घर में नहीं मारा था,
नाही
नहीं
जिसने दिया मैं
नाही, शहरातील
नहीं, सुनो ना सुनो ना,
उससे बात करूंगा ना.
शहरातील तुम्ही एक मु- मुख्य विक्रेता आहात.
अभी तुम अगर गिराक को समाधान नहीं देंगे, समाधान
तुमच्या दुकानामध्ये अशी कस्टमरची फसवणूक होऊ लागली.
तो दिया ना, समाधान देने के लिए आए ना इधर, हम समाधान देने के लिए
करेंगे नहीं गिराक को, तो तुम तो अब उनको जो
अहो,
आए ना.
उनको केबल चेंज करके दो ना.
त्यांचं म्हणणं आहे की विकत घेतानाच ते होते बबस.
भैया, तो समाधान देने के लिए आए ना हम इधर, नहीं तो क्यों
वि-
नहीं नहीं, आप
आते थे हम?
विकत घेतानाच होते ना ते.
केबल का चेंज करके दो ना फिर उनको.
अरे भैया, इतना काम छोड़ के क्यों आए फिर हम?
दो
नहीं
नहीं, तुम काम छोड़ के हम हम हम
बरोबर है.
ये ये
तो अरे भैया, तो हम
बिना काम के ये हम
आप
अभी उसके ऊपर बहस करना है नहीं अपने को.
पच्चीस दिन से हम परेशान हैं, पच्चीस दिन से मैं मानसिक त्रास झेल रहा हूं.
नहीं नहीं नहीं
अरे नहीं
अ कोळेकर,
राजान तू काय टेन्शन लेतो?
पंचवीस दिवसापासून पंचवीस दिवसापासून मानसिक त्रास देतो हा माणूस मला.
तो इकडे घ्या ना,
फोनचा रिप्लाय देत नाही. उद्या येतो, मग परवा येतो हा माणूस.
कब एक, एक बार भी फोन नहीं उठाया क्या आपका?
कोण आहे कोण आहे तो?
अभी
सूरज पट
हा, इकडे इकडे इकडे.
दो बार फोन किया आपने, उठाया नहीं मैंने फोन.
मैंने
आपका फोन कब नहीं उठाया बोला मेरे को,
रिप्लाय पाहिजे मला, रिप्लाय.
ए भैया, ये घेऊन जा. ये ये.
कोण आहे
करा
हा, मैं मैं
सूरज थोडे?
त्याचं काय आहे
मैं
वो
ते लवकरात
याला
कर देंगे.
लवकर नाही ना
मी फोन करतो, फोन कट करतो,
ते
सांगा ते काय ते.
उद्या करतो.
लवकरात लवकर तुम्ही त्यांची भरपाई
मला बोलू द्या.
सर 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 हा, एक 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 सेकंड, एक सेकंड.
देऊन टाका, नाही तर नसतं तुम्हाला फार मागच जाईल हे प्रकरण.
परवा येतो, चार
सरांनी एक मिनिट,
त्या
हे हे
एक
दिवसानंतर येतो.
प्रकरण
माणसाला पहिले
मिनिट, एक मिनिट.
साधं नाही आहे.
अं, सर,
सांगणार ते.
हे समजा
डिस्ट्रीब्यूटर से हम बात
याच्यामध्ये आणखीन एक
कोर्टामध्ये गेलं नाही,
करके
खुलासा करतो. यांनी मला पहिला कॉल कधी केला, मला त्यांनी फक्त सांगावं.
कोर्ट कोर्टात गेलं, तुमचं व्यापारी संघाकडे गेलं, सगळीकडे गेलं तर तुमचं फार येऊन
माझ्याकडे कॉल डिटेल्स आहेत, मी
येस येस कधी केला,
जाईल.
कोर्टात साबित करणार, कोर्टात दाखल करणार, मी कोर्टात दाखल करणार.
कधी केला, कधी केला, मला ते सांगा सर तुम्ही मला.
माझ्याकडे
नाही, डीलरचं काय म्हणणं
तुमच्या दुकानाचं
कॉल डिटेल्स
आहे आता?
नाव आहे.
ऐका ना ऐका डीलर काय
डिस्ट्रीब्यूटर से बात करके
आणि अनिल
म्हणतात त्यांचं?
बता देंगे उनको.
बुलानी यांनी माझी आर्थिक फरव फसवणूक केलेली आहे.
बरं, हे डीलर डीलर तुमची फसवणूक
आता लोकमतचा पण पत्रकार येतो, बाकीचे
मी पण येऊ लागले, सकाळचा
केली, तुम्ही गुन्हा दाखल करणार
सर्व येत आहेत.
पण येऊ लागले, पण
का डीलरच्या विरोधात?
I B N, लोकमत आहे, टी व्ही नाईन सगळे येत आहेत.
आम्ही थांबवले त्यांना, म्हटलं आम्ही पहिले लोकेशनवर जातो म्हटलं. काय आहे?
तुम्ही डीलरची विरोधात गुन्हा गुन्हा दाखल करणार का?
हो,
तेवढंच पाहिजे. आता तुम्ही काय करा, पोलीस स्टेशनला हे केबल इथंच राहून द्या.
हां.
पोलीस स्टेशनला माझ्याकडे रिपोर्ट आहे साहेब,
नाही, केबल इथंच राहून द्या. पोलीसला एक तक्रार द्या, असं फसवणूक केली.
आहे माझ्याकडे तो तो अर्ज पण आहे. मी पुढचे सगळे प्रोसेस केलेली आहे. मला फक्त आता यांच्याकडून जर समाधानकारक उत्तर भेटत नसेल तर मी माझं पुढची कारवाईला तयार आहे.
हे नाही, हे तुमची फसवणूक केली ते नाही, सरळ दिसतं ते माणूस. महाराजचं जे नुकसान झालेलं आहे कसं तुम्ही भरपाई करून जाणार, काय ठरलेलं आहे आज?
नाही, आता रिपोर्ट घेणार आहे ना आम्ही यांच्याकडून, अशोक अशोक सरकडून,
हं.
अच्छा,
हं.
आणि ते आम्ही त्यांना देणार डिस्ट्रीब्युटरला.
हं.
कोणाला देणार? डिस्ट्रीब्युटर कोण आहे?
डिस्ट्रीब्युटर नाथानी केबल.
नाथानी केबल.
हां,
आणि त्यानंतर मग पुढची काय राहणार?
तर आज त्यांच्याकडे जाणार आहे आज आम्ही, त्यांच्याकडे आम्ही बोलून त्यांना
नाही केबल आणि ऐका ना, केबल चेंज करून देणार आहे.
आतापर्यंत का नाही गेले डिस्ट्रीब्युटरकडं? साहेब, डिस्ट्रीब्युटरकडं आत्तापर्यंत का नाही गेले तुम्ही?
डिस्ट्रीब्युटर कंपनीचे माणूस पाठवते ना, त्या सूरज त्यांनाच पाठवणार ते.
नाही नाही नाही
हं.
बरं जाऊन ते बहस करू नका,
नाही तुम्हाला डिस्ट्रीब्युटरकडून चुकीची आली तुम्ही.
वो तुम वो जान दो ना अभी अभी का
अभी जो अभी हो गया ना,
जे ठरलं ते बोला तुम्ही. आता आता काय ठरलं तुमचं?
आता तुम्ही तुम्ही नात्यांकडे जाणार आणि त्यांच्याकडून आणणार, मग त्या नात्यांकडे आता जे केबल पडलेले आहेत तर ते मग तुम्ही पर्याय म्हणून त्यांना आणून लगेच त्यांचं काम चालू करा ना, कारण त्यांचं आर्थिक नुकसान होतं.
इन्स्टॉलेशन करणार का?
याबाबत तुमचं काय मत आहे?
नाही नाही, त्यांना पण त्यांना जाऊन बोलावं लागेल ना मला, मी त्यांच्याकडे गेलोच नाही.
आ- अहो केबल तुमच्या इथून
रिपोर्ट घेऊन जाणार ना आता,
हां, मी त्यांच्याकडे अजून गेलोच नाही.
केबल तुमच्याकडून घेतली, त्यांचं म्हणणं आहे तुमच्या दुकानातून फसवणूक झाली, त्यांचं आर्थिक नुकसान होऊ लागलं, त्यांनी एच डी एफ सीमधून लोन घेतलेलं आहे, त्यांचं कुल्फीचं प्रोडक्ट आहे, तर त्यांचं एका महिन्यापासून अं, त्यांचं व्यवसाय बंद आहे.
रिपोर्ट घेऊन जाणार ना त्यांच्याकडे. फोनवर बोलणं झालं माझं.
त्या बाबतीत तुम्ही त्यांना आर्थिक काही मदत करणार का त्या तुमच्या डीलरला सांगून?
आर्थिक मदत नाही, ते जी केबल फॉल्ट नाही ते तेच तुम्ही
केबल केबल
हा, जे येते
बदलून द्या.
केबलपर्यंत आम्ही प्रयत्न करू करू लागलो ना सगळं, केबलपर्यंत आमचं काम आहेच ना.
प्रयत्न कधीपर्यंत तुम्ही प्रयत्न करणार आणि मला कधीपर्यंत न्याय देणार देऊ शकता तुम्ही?
बरं किती दिवसात हे सगळं व्यवस्था होणार आहे?
प्रक्रिया ते आम्ही त्यांना भेटल्यानंतरच सांगणार ना आम्ही.
किती तरी पण किती दिवस?
सूरज आणि मी जाणार आहे आज, त्यांना भेटून सांगू ना त्यांना.
तरी उद्या परवा.
दोन दिवसात होईल का?
नाही, आम्ही असं एक दोन दिवस सांगू शकत नाही ना काही पण असं.
बरं नेमकं आता यांना
नाही अजून किती अगोदर
म्हणजे नेमकं.
नाही नाही आता महाराजला तुम्ही आश्वासन दिलं, काय नेमकं कुठपर्यंत काम हो- करून देणार आहे, किती दिवसात?
तुम्ही सांगितलं नाही, आता किती दिवस सांगणार नाही?
जेवढा लवकर होईल तेवढं करून देऊ ना आम्हाला, आमच्या आमच्या हातात आहे जेवढं आम्ही करून सगळे प्रयत्न करू, आम्ही सगळे प्रयत्न करू लागलो त्याच्यासाठी.
केबल चेंज करून देणार आहे का तुम्ही? नाही, केबल चेंज करून देणार आहे का?
आमच्याकडून काही आमच्याकडून काही कमतरता नाही आमच्याकडून,
केबल चेंज करून देणार आहे का?
ते आमच्या हातात डिसिजन नाही आहे. आम्ही त्यांना रिपोर्ट देऊ आज यांच्याकडून घेऊन, कृष्णा आणि अशोककडून रिपोर्ट त्यांना देऊन टाकू आज.
तुमचं नाव?
अनिल अनिल कुमार.
हो
ठीक भी इनका फ़ोन आया, मेरा फ़ोन हाजिर है, मैं उठाता हूँ कभी,
हं.
महाराज बोला ना.
क्योंकि हमारा सर्विस देना हमको, हम थोड़ी फ़ोन नहीं उठाएंगे आप.
हां हां बोला.
केबल घेतल्यापासून यांना मी वारंवार विनंती करत आहे.
हं.
आतापर्यंत हे यांचे जे डिस्ट्रीब्युटर आहेत आतापर्यंत हे डिस्ट्रीब्युटरकडे गेलेच नाहीत आणि आता हे मला दोन
हं.
नहीं, डिस्ट्रीब्यूटरला आम्ही बोललो आहे, आम्ही गेलो.
दिवसात जर मुझे बोलने दो नहीं तो आप बोलतो.
ठीक है, आप बोलो पहले, आप बोलो पहले, बोलो आप, फिर मैं बोलता हूँ.
हं. हं.
आतापर्यंत हे डिस्ट्रीब्युटरकडे गेले नाहीत आणि आता म्हणतात आम्ही डिस्ट्रीब्युटरशी चौकशी करून सांगतो.
हं.
तर आतापर्यंत पंचवीस दिवस यांनी माझा निव्वळ टाइमपास केला आहे आणि आता मला दोन दिवसात जर हे न्याय देऊ शकत नाही तर मी कंझ्युमर कोर्टात आपला न्याय घेण्यासाठी जाणार.
हं. हं. हं.
किती दिवसात अ, आश्वासन दिलं तुम्हाला त्यांनी?
आता ते आश्वासन सांगतच नाही की कुठपर्यंत देणार आहेत म्हणून.
बरं, तुम्ही किती दिवस वाट पाहणार यांची?
नाही, मला अपेक्षित उद्याचा आणि परवाचा दिवस आहे, त्याच्यानंतर मी कंझ्युमर कोर्टात जाणार.
त्याच्यानंतर सर काय सांगणार, तुमच्या विरोधात ते कंझ्युमर कोर्टमध्ये जाणार आहे, अ, तुम्ही किती दिवसात त्यांना समाधानकारक अ, काम करून देणार आहे?
नाही, आम्ही यांच्याकडून रिपोर्ट घेऊन त्यांना अं, जे काय सा- उद्या परवा सांगू ना त्यांना आपण, असं काय नाही.
म्हणजे
बरं, दोन दिवसात तुम्ही रिपोर्ट करणार आहे?
नाही, रिपोर्ट यांच्याकडून घेणार आहे आज आम्ही.
हं.
हां, आणि कंपनी किती दिवसात देणार?
रिपोर्ट घेऊन नाही, आता कंपनीनं रिपोर्ट पाठवून ते काय निर्णय घेतील ते कंपनी सांगेल ना आम्हाला.
नाही, तुम्ही डीलर आहे ना सर, तुम्हाला अधिकार आहे ना, किती दिवसात तुम्हाला माहीत असतं.
आता डीलर आहे आम्ही पण अ, क- माल नाही नाही, आमच्या आमच्या हातात काही नाही.
त्यांचं म्हणणं आहे की आम्ही तुमच्या दुकानातून घेतानाच फॉल्टी घेतलं होतं.
नाही नाही, असं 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 कधीच होत नाही.
नाही नाही, फॉल्टी घेतलं होतं त्यांनी, त्यातला तुकडा पण त्यांनी कापला, तो फॉल्टी निघाला. म्हणजे पूर्ण म्हणजे भातावरून शीताची आपण पारख करतो ना, त्याची गोष्ट झालेली आहे ना त्यांची.
ठीक आहे, एकदा रिपोर्ट तर घेऊ दे,
म्हणजे सर्रासपणे
बरं, तुमच्या गिराय
रिपोर्ट घेऊन आम्ही सांगू.
फसवणूकच झालेली आहे ना.
गिरायकाची समाधानकारक तुम्ही उत्तर देत नाही. आता गिरायक तुमच्याकडे येतात तुमच्या अ,
नाही नाही, समाधानकारक उत्तर देतो म्हणून इतकं लांब आलो ना आम्ही.
म्हणजे आता याला न्याय देणार आहे की नाही तुम्ही महाराजला?
नाही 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 तर देऊ ना आम्ही, असं काय नाही. कस्टमरचा आम्ही विचार करू ना प- पहिले.
बरं, किती दिवसात तुम्ही ग्राहकांना न्याय देणार आहे? अंदाजे हे दहा दिवस, पाच दिवस.
नाही नाही नाही, ते आता आमच्या हातात नाही ना ते. आता कंपनीला जे रिपोर्ट गेल्यानंतर ते कंपनी.
बरं, याच्या अगोदर पण तुमच्याकडे गिरायक येत असतात असे काही प्रकार?
नाही, हे पहिलीच तक्रार आहे माझ्या माझ्या लाईफमध्ये पहिली तक्रार आहे ही.
अच्छा, पहिली प्रकार.
हा, त्याच्यामुळे थोडं आम्हाला पण.
बरं
वाढलेली तक्रार पहिली, म्हणजे बिना वाढलेल्या.
बरोबर.
नाही नाही.
नाही, आता ते बोलले ते पहिली तक्रार.
चलो सेठ, तुम निकलो.